नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय दुधीच्या सालीची चटणी. आपल्याकडे ना पूर्वीच्या बायका असायच्या त्या कुठलाही पदार्थ शक्यतो वाया जाऊ द्यायच्या नाही. तर तसंच दुधीच्या सालीची, शिराळ्याच्या सालीची, मला आठवतंय माझी आजी जी होती ती तर कच्च्या केळ्याच्या सालीची पण चटणी करायची. तर कुठलाही पदार्थ जाऊन वाया जाऊ न देता काटकसरीने संसार करणाऱ्या या बायका होत्या. त्यांच्याकडनंच मी शिकलेले आहे. आज आपण बनवतोय दुधीच्या सालीची चटणी. चला बघूया कशी करायची. फोडणीसाठी मी थोडंसं तेल घालतीये. त्याच्यानंतर दोन मिरच्या घेतीये आणि त्याचबरोबर हा जो दुधी आहे, दुधीची सालं म्हणजे सॉरी, ती घालतोय आपण. थोडीशी परतून घ्यायची आहेत आपल्याला. त्याच्यातच मी थोडेसे तीळ घालतीये, साधारण एक चमचाभर. आणि एक पाच मिनिटासाठी मी हे झाकून ठेवणार आहे, म्हणजे सालं व्यवस्थित शिजतील त्या वाफेवर. बघू शकता साली पण शिजलेले आहेत. आता मी गॅस बंद करते, हे जरा गार होऊ देऊ. ते आता याच्यात घालते. साधारण मूठभर मी भाजलेले शेंगदाणे घातले. आलं, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि साखर, एक चमचा साखर घातली. आता हे सगळं आपण पाणी न घालता वाटून घेणार आहोत. मस्त खमंग अशी आपली दुधीच्या सालीची चटणी तयार आहे. मस्त खमंग आपली दुधीच्या सालीची चटणी तयार आहे. कशाही बरोबर खाऊ शकता, म्हणजे अगदी पोळी, फुलका, भाकरी, भाताबरोबर सुद्धा खूप छान लागेल. नक्की ट्राय करा, खूप छान होते. आणि अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.